त्यावेळेस जे लाडकी बहीणचे जे होतं त्याचं सर्व महिलांनी जास्तीत जास्त मतदान युती सरकारला केलं आणि आम्ही सर्वजण, आमची मायबाप जनता आजही आमच्या पाठीशी आहे, उद्याही राहणार. आणि आज जेवढे मत आहेत ते आमच्यासोबतच राहिलेले आहेत. काँग्रेस पक्षाचे जेवढे, महाविकास आघाडीचे जेवढे मत आहेत ते आमच्यासोबत राहिलेले आहेत. फक्त काही गोष्टी अशापोटी लोकांनी आणि सर्वात जास्त खर्च या मतदारसंघात, पूर्ण नांदेड जिल्ह्यात सर्वात धनशक्तीचा जास्त उपयोग करण्यात आलेला आहे आणि सर्व रात्र रात्रभर पैशाचा पाऊस या मतदारसंघात पाडल्यामुळं आज आमची हार झालेली आहे.
विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत निवृत्ती कांबळे हे रिंगणात होते, तर ह्यांचा पराभूत झालेला आहे. या विषयावर आपण काय बोलणार?
महायुतीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जनतेची दिशाभूल करून लाडक्या बहिणीचं लालूच इथल्या जनतेला दाखवून भविष्यामध्ये ती काही योजना चालू राहणार नाही, परंतु खोटं जनतेशी बोलून त्यांनी मतं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि जनतेला त्यांनी फसवलं. आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एवढी मेहनत केली लोकशाही सक्षम करण्यासाठी आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी. या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते प्रबोधन केले, पण जनतेला दिशाभूल करून या ठिकाणी पैशाचा पाऊस या ठिकाणी पाडून जनतेला दिशाभूल करून मतदान घेतलेलं आहे. आणि आमचे जे लोकसभेचे उमेदवार निवडून आले, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पुण्याईनं आणि नांदेड जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व नेते कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्यांचा अधिकार जनतेनं त्यांना दिला. परंतु इथल्या काही जिल्ह्यातल्या भ्रष्ट नेत्यांनी त्यांचा निकाल दाबण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी सत्याचा विजय झाला आणि आम्हाला या ठिकाणी इलेक्शन कमिशननं न्याय दिला. त्याच्याबद्दल आम्ही इलेक्शन कमिशनचा आभार मानतो आणि मोगलाजी अण्णाच्या नेतृत्वाखाली आणि तालुका कमिटीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे पद्मा सावकार, महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली देगलूर तालुक्यात सर्व समाजाचे आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी अतिशय मनापासून कष्टानं अहोरात्र मेहनत घेऊन या ठिकाणी मतदान जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी जिल्हा सरचिटणीस म्हणून करतो आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या विजयाचे सर्व जनतेला या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. आभार.